श्रीमंत हा श्रीमंतच होत जातो पुढे, गरीब हा गरीब राहतो. म्हणजे एक मिडल क्लास फॅमिलीतली पोरं मिडल क्लासच राहतात. मग हा थॉट ब्रेक कसा करायचा?
आता याच्यामध्ये ना आपली सराउंडिंग चेंज करणं खूप महत्वाचं आहे. अगदी 2007 पासून मी गुगलच्या ॲड्सच्या सर्व्हिसेस लोकांना दिलेल्या आहेत. सो त्या टेक्निक्समुळं मला बाहेरचं काहीतरी बघण्याची सवय. मूवीज पण मी बघितलं तर मी कधीच इंडियन मूवीज नाही बघितल्या, मी इंग्लिश मूवीज बघायचो. त्याच्यानंतर मित्र जे होते ते पण थोडेसे बिझनेस बॅकग्राऊंडचे होते. सो मला ते नोकरी हा कधी म्हणजे डोक्यामध्ये बसलंच नाही आणि त्याच्यामुळं बिझनेसमध्ये साधारणतः मी गेलो.
म्हणजे आपलं सराउंडिंग खूप महत्वाचं आहे.
सराउंडिंग खूप महत्वाचं आहे. आणि तुम्ही जर बघितलं ना तर म्हणजे प्रेक्षकांनी पण तुम्ही स्वतःसोबत कॅल्क्युलेट करून बघा, तुमचं इन्कम तुमच्या पॅरेंटच्या इक्विव्हॅलंट आहे. आपल्याला आदर्श म्हणून म्हणजे आता वडिलांच्या पण बद्दल आमच्या घरात जेव्हा बोललं जायचं ते गावातून शहरात आलेले काही मोजक्या लोकांपैकी एक होते. त्यांना 10,000 पगार होता. सो म्हणजे त्या 10,000च खूप जास्त मोठे वाटायचे.
हो, त्या काळातलं 10,000 खूप मोठी गोष्ट असेल.
हा, मोठे वाटायचे. आणि तो 10,000ची फिगर एवढी डोक्यामध्ये बसली की 10,000 रुपये म्हणजे 10,000 कमवले तर चांगलं आयुष्य जाईल ही कॉन्सेप्ट बसली. आणि खूप दिवस मला पण 10,000तच स्ट्रगल करावं लागलं. सो प्रत्येकाच्या आपल्या आपल्या चाइल्डहुड कंडिशनिंगवरती या पैशांच्या संदर्भातले विषय साधारणतः कनेक्ट असतात आणि आपली सराउंडिंग त्याच्यावरती खूप खूप जबाबदार असते.